वय 30 वर्षे, राहणार औरंगाबाद यांना डोळे पिवळे होणे, सतत ताप व अशक्तपणा येणे असे त्रास होत होते. त्यांना खूप प्रमाणात कावीळ झाली होती.
मला त्रास सुरू झाला. त्यामध्ये मला डोळे पिवळे, ताप येणं, अशक्तपणा वाटू लागला. त्यासाठी मी डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी मला काही लॅब टेस्ट करायच्या सांगितल्या. त्या लॅब टेस्टनुसार कळालं की मला कावीळ आहे.
त्यांचे बिलीरुबिन 14.63, SGPT खूप प्रमाणात वाढले होते. अल्कलाइन फॉस्फरेट्स हे देखील 153 पर्यंत वाढले होते. संडासावाटे, लघवी वाटे रक्त पडणे व असंबंध बडबड अशी लक्षणे दिसून येत होती. त्यांना सतत औरंगाबाद, हैदराबाद इथे ॲडमिट करावे लागत होते.
मला डॉक्टरांनी काही टेस्ट करायला सांगितल्या, लॅब टेस्ट. त्या टेस्ट केल्यानंतर असं लक्षात आलं की माझा कावीळ हा खूप जास्त वाढला आहे.
MRCP रिपोर्टनुसार cirrhosis of liver with portal hypertension असे दिसून आले. तज्ज्ञांनी त्यांना liver cirrhosis झाल्याचे सांगितले.
ॲडमिट झाल्यानंतर माझी liver बायोप्सी डॉक्टरांनी केली. केल्यानंतर तिचे जेव्हा रिपोर्ट आले त्यात असं कळालं की मला ऑटोइम्युन हेपॅटायटिसच आहे.
त्यांच्या स्प्लीनचा आकार वाढला होता. रक्तवाहिन्यांत सूज व सतत पोटात पाणी होणे असे त्रास होत होते. रिपोर्टनुसार प्लेटलेट्स 48,000 इतक्या कमी झाल्या होत्या. त्यांचे liver 60 ते 70% खराब झाले होते. त्यांनी प्रचलित उपचार पद्धतीत खूप उपचार घेतले, परंतु त्यांचा त्रास काही कमी होत नव्हता. तज्ज्ञांनी त्यांना liver ट्रान्सप्लांट करण्यास सांगितले होते.
माझं liver हे म्हणजे खूप जास्त खराब झालेलं आहे. जवळपास 60 ते 70% liver माझं खराब झालेलं आहे. त्यासाठी मला डॉक्टरांनी liver ट्रान्सफ्युजन हा एक पर्याय सुचवला.
त्यांनी मे मध्ये modern homeopathy चे औषध उपचार सुरू केले.
माझे पप्पा डॉक्टर माने सरांना येऊन भेटले. भेटल्यानंतर माने सरांसोबत त्यांनी चर्चा केली. माने सरांनी सगळे माझे रिपोर्ट्स वगैरे बघितले आणि सगळे रिपोर्ट्स बघून असे म्हणजे पप्पाला सुचवले की आपल्याकडे हा आजार पूर्णतः बरा होऊ शकतो विदाऊट ट्रान्सप्लांटेशन.
औषधोपचार सुरू केल्यानंतर पहिल्या महिन्यापासूनच त्यांना फरक जाणवू लागला व त्यांचे सर्व त्रास हळूहळू कमी होत गेले. यांची सर्व स्टिरॉइड व ॲलोपॅथिक औषधे बंद झाले.
पाठीमागच्या आता 5 महिन्यापासून मला फक्त प्युअर homeopathic treatment चालू आहे आणि एक पोर्टल हायपरटेन्शनसाठी फक्त एक ॲलोपॅथिक रेमेडी ती चालू आहे. बाकी तेव्हापासून ते आतापर्यंत माझ्या तब्येतमध्ये खूप जास्त फरक आला आहे, म्हणजे खूप जास्त बरं झालं आहे माझं.
रिपोर्टनुसार त्यांचा बिलीरुबिन 1.4 इतके कमी झाले. HB 13.8 व प्लेटलेट्स 86,000 इतक्या प्रमाणात वाढले.
7 महिन्यामध्ये मला माझ्या तब्येतीमध्ये खूप जास्त सुधार वाटतंय.
डॉक्टर दौड यांना आता कोणताही त्रास होत नाही. त्यांना आता liver ट्रान्सप्लांटची गरज नसून ते modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.
Modern होमिओपॅथिक जे medicine आहे हे घेण्यासाठी खूप सरळ आणि सोपे आहे. हे म्हणजे यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ॲडमिशनची गरज नाही. डेली रुटीन जे ते करत असताना सुद्धा आपण होमिओपॅथिक medicine घेऊ शकतो.